जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रात विधानसभेचं वारं आता जोरदार वाहू लागलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघात जोरदार हालचाली चालू झालेल्या आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. अशाच आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आपण आज परभणी जिल्ह्यात नेमकं काय चाललंय याचा आढावा या ठिकाणी घेणार आहोत. परभणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात कोणत्या राजकीय पक्षाची ताकद जास्त आहे, कोणता उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे आणि कोणाला पराजयाचा सामना करावा लागेल ह्याची शक्यता आहे, याचा आढावा आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर पाहूया, आपण पाहूया की परभणी जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे वारे नक्की कसे वाहत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांनी महायुतीच्या महादेव जानकरांचा पराभव करून विजयाची हॅट्रिक साधली. हा निवडणूक जाधव यांनी जानकरांचा तब्बल एक लाख चौतीस हजारांपेक्षा अधिक मतांनी पराभव करून आपले वर्चस्व सिद्ध करीत परभणी सेनेचाच बालेकिल्ला असल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. भाजपचे आमदार असणाऱ्या जिंतूर, परतूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा उद्धव सेनेच्या उमेदवारास मोठे मताधिक्य मिळाल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुना जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा तो म्हणजे परभणी. परभणी हा निजामकालीन जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यात विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत. परभणी जिल्ह्यात पाथरी, जिंतूर, गंगाखेड आणि परभणी असे चार विधानसभा मतदारसंघ येतात. नांदेड सारख्या जिल्ह्याचा परभणीच्या तुलनेत अधिक विकास झालेला आहे. परभणी जिल्ह्याला प्रबळ इच्छाशक्ती असलेले राजकारणी लाभलेले नाही, त्यामुळे जिल्ह्याचे बकाल अवस्था झालेली दिसते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणारा जिल्हा अशी नवीन ओळख या ठिकाणी तयार झालेली आहे. शेती हा एकमेव व्यवसाय इथे आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं. सततचा दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीचं संकट येत आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर परभणीतील आमदार आणि खासदार हे ठाकरे गटात राहिलेले आहेत. याचाच फायदा यांना इथे झालेला आहे. लोकसभेमध्ये सुद्धा परभणीतून संजय जाधव हेच विजयी झालेले आहेत. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेचा चांगलाच परिणाम दिसून या ठिकाणी येणार आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघापैकी जिंतूर आणि गंगाखेड या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. परभणी मतदारसंघात मागील तीस वर्षापासून शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये परभणी, परतूर, जिंतूर, गंगाखेड, पाथरी. आता पाहूया सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे गंगाखेड. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो सत्त्याण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार गंगाखेड मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तालुक्यांचा समावेश होतो.
गंगाखेड हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर माणिकराव गुट्टे हे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. परभणी जिल्ह्यातील हा एक महत्वाचा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ पर्यंत हा मतदारसंघ राखीव होता, मात्र त्यानंतर तो सर्वसाधारण गटासाठी खुला करण्यात आला. एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत चार वेळा निवडून येत शेकापने इथे आपली पकड मजबूत केली होती. मात्र त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष उमेदवारांना हा विजय मिळाला. तिथून या मतदारसंघाचं राजकारण पूर्णतः बदललेलं दिसतं. दोन हजार चौदा साली रत्नाकर गुट्टे, मधुसूदन केंद्रे आणि सीतारामन घनदाट असे तीन श्रीमंत दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे हे निवडून आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे, शिवसेनेचे विशाल कदम, रासपचे रत्नाकर गुट्टे, वंचित बहुजन आघाडीच्या करुणा गुंडीगर, बहुजन विकास आघाडीचे गजानन गिरी, बासपचे देवराव खंदारे, मनसेचे विठ्ठलराव जवादे, महाराष्ट्र बहुजन वंचित आघाडीचे सखाराम बोबडे व इतर अपक्ष असे बोरणी अशी लढत होती. बहुजन वंचित आघाडीचे सखाराम बोबडे व इतर अपक्ष अशा बहुपक्षीय अशी लढत या ठिकाणी झाली. यामध्ये रासपचे रत्नाकर गुट्टे यांनी बाजी मारली. आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर मधुसूदन केंद्रे, शिवसेनेचे विशाल कदम आणि रासपचे रत्नाकर गुट्टे यांच्यात लढत होणार का? तसेच आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यामध्ये ही जागा कोणाला सुटते हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्वांमध्ये आता रासप आपली बाजी पुन्हा या ठिकाणी मारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता पाहूयात दुसरा मतदारसंघ, तो म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघ. परभणी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो शहाण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार परभणी मतदारसंघात परभणी जिल्ह्याच्या परभणी तालुक्यातील झरी, पिंगाळी, परभणी ही महसूल मंडळे आणि परभणी नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. परभणी हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राहुल वेदप्रकाश पाटील हे परभणी येथे सलग दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. मतदारसंघातील विधानसभेचे विद्यमान सदस्य शिवसेनेचे राहुल देवप्रकाश पाटील ज्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या मोहम्मद गौसे जैन यांचा एक्क्याऐंशी हजार सातशे नव्वद मतांनी पराभव केला. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकामध्ये शिवसेनेने एक, राष्ट्रवादीने दोन तर एक जागा अपक्ष उमेदवारांनी जिंकली होती. युतीमध्ये दोन्ही पक्षांनी यातील दोन दोन जागा घेतलेल्या आहेत. एकोणीसशे नव्वद पासून हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परभणी एकोणीसशे बहात्तर साली पहिल्यांदा इथे काँग्रेसने विजय मिळवला होता. मात्र एकोणीसशे नव्वद पासून परभणी जिल्ह्यात शिवसेना भाजप एकत्र निवडणूक लढवत आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राहुल पाटील यांनी परभणीमधून खासदार झालेले त्यांच्याच पक्षाचे दोन वेळा आमदार संजय हरिभाऊ जाधव यांची जागा घेतली. दोन हजार एकोणीस मध्ये परभणी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आमदार राहुल पाटील आणि काँग्रेसचे उमेदवार रविराज देशमुख यांच्यात प्रमुख लढत झाली होती. काँग्रेसचे सुरेश नागरे यांनी बंडखोरी केल्यामुळे लढत तिरंगी झाली. तसेच एम I am आणि वंचितच्या उमेदवारामुळे काँग्रेसच्या मतांचे विभाजन झाले.
दोन हजार तेवीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि ते काही आमदार त्यांच्यासोबत घेऊन भाजपसोबत युती केली, परंतु राहुल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना साथ देण्याचे ठरवले आणि ते आताही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. तसे पाहता महाविकास आघाडीसाठी सहानुभूतीचे वातावरण आहे असे बोलले जाते. त्यामुळे पुन्हा एकदा राहुल पाटील यांना आमदार होण्याची संधी भेटेल का? तसेच दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा राहुल पाटील शिवसेनेचा गड राखणार का हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तर मंडळी, आता वळूया तिसऱ्या मतदारसंघाकडे, तो म्हणजे पाथरी. पाथरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो अठ्ठ्याण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार पाथरी मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील पाथरी, मानवत आणि सोनपेठ हे तालुके येतात. परभणी तालुक्यातील पेडगाव, सिंगणापूर आणि दैठाणा हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. पाथरी हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादासराव वरपुडकर हे पाथरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेच्या ताब्यात असणारा हा मतदारसंघ दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीच्या ताब्यात गेला. पुन्हा दोन हजार नऊ साली शिवसेनेचे मीरा रेंगे विजयी झाल्या आणि दोन हजार चौदा साली अपक्ष उमेदवार मोहन फड यांनी बाजी मारली. दोन हजार एकोणीस ला बहुजन समाज पार्टीचे गौतम वैजनाथराव उजगरे, भारतीय जनता पार्टीचे आमदार मोहन फड, काँग्रेसचे सुरेश वरपुडकर, आंबेडकर राईट रिपब्लिकन पार्टीचे अजय सोळंके, बहुजन मुक्त पार्टीचे मोईज अन्सारी, अब्दुल कादर, वंचित बहुजन आघाडीचे विलास बाबर यांच्यामध्ये लढत झाली होती. दोन हजार एकोणीस ला इथे काँग्रेस पक्षाचे सुरेश अंबादास वरपुडकर यांनी बाजी मारली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळून विजयी झाले. त्यामुळे आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पाथरी या जागेवर दावा करू शकते. तसेच आता ही जागा काँग्रेसकडे आहे, त्यामुळे इथे नक्की बाजी कोण मारणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर आता वळूया चौथ्या विधानसभा मतदारसंघाकडे, तो म्हणजे जिंतूर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. जिंतूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे पंच्याण्णव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार जिंतूर मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील सेलू आणि जिंतूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. जिंतूर हा विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाच्या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर ह्या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे नव्वद पासून जिंतूर विधानसभा मतदारसंघात बोर्डीकर, पुंडलिक नागरे आणि विजय भांबळे यांची सत्ता राहिलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजय भांबळे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते, तर त्यांच्या विरोधात भाजपच्या मेघना दीपक साकोरे ह्या उभ्या होत्या. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाट असल्यामुळे भाजपच्या मेघना दीपक साकोरे या विजयी ठरल्या. परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे.
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता ही जागा कोणाला मिळणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे ह्या जागेवरती आता कोण दावा करणार हे लवकरच समजेल. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी पुढे महायुती पुन्हा एकदा टिकणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, हा होता आमच्या प्रतिनिधींच्या सर्वेनुसार परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांचा लेखाजोखा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या तालुक्यात नेमकं काय वातावरण आहे आणि कोण आमदार हवा आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.